अधिकारी असतील, सर्कल असतील किंवा हे असतील, तहसीलदार असतील. आमदारांनी काय केलं मग? त्यांनी आदेश नको करायला की तुम्ही हे कपाशीचं कसं तुम्ही हे करताय, कसं नियोजन करताय. दादांनी जसं बसून नियोजन करून घेतलं, त्यांना 102 कोटी रुपये मिळतात आणि तुम्हाला दोन्ही तालुक्या मिळून तुम्हाला फक्त 73 कोटी रुपये मिळतात. हे अपयश जेवढं आपण अधिकाऱ्यांना दोष देऊ तेवढा आमदाराचा देखील दोष आहे. मी त्या लोकांना बोललो, अरे म्हटलं या दुष्काळ बिष्काळाचं किंवा ओला दुष्काळाचं या आमदाराला घेणं नाही. यांनी वाळू, सट्टा, पत्ता, चक्री वादळ यांचे ते भाग्यविधाते आहेत, त्यांच्या जीवावर यांनी मोठा वाढदिवस केला आणि काय नाव दिलं? निर्धार मेळावा. आम्ही तर त्याला असं म्हणतो की हा गद्दार मेळावा होता. कारण की जे आता ते बोलले की इथे उबाठाचे कार्यकर्ते बसलेले आहेत, इथे राष्ट्रवादीमधून प्रवेश केलेले कार्यकर्ते आहेत. अरे बाबा, तूच गद्दारी मोठी केलेली आहे, तर ते तर किरकोळ लोक आहेत. पण आबा त्यांनी खोके घेतले, हे कामं घेत आहेत, एवढाच फरक आहे. मी माहिती घेतली, 14 सुभे अभियंता असतात ना, ते काय ते डिप्लोमा झालेले मुलं, 14 सुभेंना यांनी कामं वाटली. काही कॉन्ट्रॅक्टर तर आहेतच, तुम्ही पाहतात. परवाचा वाढदिवस होता, हे बिल्डर, ते बिल्डर, ते बिल्डर, असा कोणी बिल्डर काही अशी फुकट जाहिरात देत नाही. त्या लाख लाख रुपयाच्या जाहिराती यांच्या आम्ही बघितल्या, मागड्या जाहिराती असतात. एवढं प्रेम आमदारावर नाही आहे. गुळ ते माशी येते थोडंफार. आता तुमच्याकडे सध्या कोणी प्रवेश रुमाल टाकला का 1 कोटीचं काम मिळून जातं, काही झालं की याचं काम होऊन जातं, तो ठेका मिळून जातो. अशा याच्याने तुमचा जो आज ते मला दिसतंय. आम्ही अनेक माझं जवळजवळ मला ते राजकारणात ज्युनियर आहे. मी 1987ला कॉलेजला आलो आणि 1991ला मी नगरसेवक झालो आणि नगराध्यक्षाचं मग नंतर कंटिन्यू राहिलो 20 वर्ष, म्हणजे बरं 13 वर्ष. आणि ते 2001मध्ये राजकारणात आले, म्हणजे जवळपास मी 10 वर्ष त्यांना सिनियर आहे राजकारणामध्ये. परंतु त्यांना अजूनपर्यंत भाषण कसं करावं, ठीक आहे, काही वेळेस ते व्यवस्थित बोलतात म्हणजे दिवसा, परंतु आता अलीकडे ते बोलायला लागले आहेत, आमच्या प्रवेशामुळे त्यांना चिडचिड झालेली आहे. आता मला एक सांगा, भारतीय जनता पक्षामध्ये विधानसभेनंतर मी प्रवेश केला, माझ्यानंतर ताईंनी केला, ताईंनी नंतर नानाभाऊंनी केला. आता आम्हाला वाटलं, आम्ही कार्यकर्त्यांचा सल्ला केला, आम्हाला योग्य वाटलं की मोदीजींचं काम, नरेंद्रजी फडणवीस साहेबांचं काम, गिरीश भाऊंचं काम, दादांचं काम, हे सगळं योग्यरित्या चालू आहे जिल्ह्यापासून तर महाराष्ट्र, महाराष्ट्रापासून देश पातळीवर. आणि म्हणून आम्हाला ते असं वाटलं की आता इकडे राष्ट्रवादीचे 2 तुकडे, इकडे हे तुकडे, त्याच्यापेक्षा मोठ्या घरात चला, म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. हा योगायोग आहे, परंतु आमचा प्रवेश हा आमदारांच्या डोक्यामध्ये खुपतो आहे.
दादा, त्यांनी इतकी लूट केली या प्रशासकीय काळामध्ये. नगरपालिका 10-15 वर्षापासून त्यांच्या ताब्यामध्ये आहे. या शहराला भविष्यामध्ये जसं तुम्ही आता 45चं नियोजन करतायत, 2045पर्यंत पाण्याची प्रश्न सुटेल अशा पद्धतीचं नियोजन आपण करतात. परंतु आमचा Pachora शहरामध्ये मागच्या पंचवार्षिकला नगरपालिकेच्या निवडणुकीत मी घोषणा केली होती की माझी जर नगरपालिकेची सत्ता बसली तर मी वाघूर धरणावरून पाणी आणेल. यांनी घोषणा केली की माझी जर सत्ता आली तर मी गिरणीवरून पाणी आणेल. पाणी आम्ही गिरणीतच पितोय, परंतु थेट पाईपलाईनने आणेल. परंतु यांच्याकडून आजपर्यंत 8 वर्षामध्ये, 9 वर्षामध्ये गिरणीवरून पाणी आलं नाही. पाणी पुरवठा मंत्री त्यांचे जे आहेत, परंतु यांना त्यांनी पाणी पाजलं नाही. काय पाजतात काय माहिती. मला एक सांगा, आजही गिरणाच्या केटीवर पंडित तात्या शिंदे नगराध्यक्ष होते, मी होतो, आमच्या कालावधीमध्ये ते काम झालेलं आहे केटीवरचं. त्याच्यामुळे आमच्या Pachora शहराचे आज काहीतरी थोडंफार पाणी मिळत आहे. तर खूप वाईट अशी अवस्था राहिली असते. परंतु भविष्याचा काही दृष्टिकोन न ठेवता अजूनपर्यंत आमच्याकडे पाण्याची योजना शहरासाठी येत नाही. आम्ही दादा शहराच्या मिटिंगांमध्ये बोलणार आहोत. यांनी दादा या शहरामध्ये 95 125 भूखंड जे ओपन स्पेस म्हणतो ते डेव्हलपला दिले. एका भूखंडाला 20 लाख रुपये खर्च दाखवलेला आहे. आम्ही जर तुम्ही कोणी ग्रामीण भागातला माणूस असेल किंवा शहरातला अन्य सामान्य माणसाने जावं आणि ते कंपाऊंड पाहून घ्यावं, ते कंपाऊंड मला वाटतं ज्या 4-5 लाखाच्या वर काही ते जात नाही. परंतु एका कंपाऊंडला 20 लाख रुपये त्यांनी खर्च दाखवला. जवळपास 30 कोटी रुपयाची लूट या नगरपालिकेतून वैशिष्ट्यपूर्णमधून या लोन मंडळीने केलेली आहे. आणि मी बोललो की ते कॉन्ट्रॅक्टर सुभे वगैरे गरीब लोक आहेत, त्यांना काम दिलं पाहिजे, मला मान्य आहे, परंतु त्यांच्याकडून तुम्ही टक्केवारी सोडत नाही. 3,000 कोटीचा विकास त्यांनी आपल्या निवडणुकीत सांगितला होता. 3,000 कोटीला 10ने जर हे केलं तर मला तर काही हिशोब येतच नाही. मागच्या वेळेसही बोललो. आता दादाही इथे बसलेले आहेत, त्यांच्याही मतदारसंघामध्ये जे कार्यकर्त्यांना कामं देतात, परंतु एक कार्यकर्त्यांनी सांगावं की आमच्याकडून अशी काही मागणी होते, परंतु इथे दिल्या घेतल्याशिवाय कोणतंही काम होत नाही, अशी त्यांच्याच कार्यकर्त्यांची अवस्था आहे. आता ती म्हणतात रीत आहे, निवडणुकीला खर्च येतो. अरे बाबा, खोके मिळाले होते त्याच्यातला खर्च कर ना. पण आमदाराचा आता मानसिक संतुलन बिघडलेल्यासारखं वातावरण आहे. काही कारण नव्हतं. परवाचा मेळावा त्यांचा जो काही त्याच्या भाग्यविधात्यांनी केला, हे जे रेतीवाले यांनी, त्याच्यामध्ये आमच्यावर उहापोह करण्याची काही आवश्यकता नव्हती. त्या वैशालीताईंवर काय काय आरोप केले, ती वैशालीताईची भाची लागते काय, ती त्यांची कन्या त्यांची भाची लागते ना ती, काय बोलल्या ताईंबद्दल, यांचं वय किती ताईंचं, मानाने मोठ्या वयाने मोठ्या, त्यांच्याबद्दल अपशब्द. अरे शेवटी बहीण आहे, म्हणजे ते नात्याला तुम्हाला, आणि ते काय म्हणतात की ते भावाला मानत नाही. अरे तुम्ही कुठे बहिणीला मानतायत मग?
बहीण तर मानते, बहीण तर आताही आप्पा आप्पा म्हणते. ताई तर काही ते तर काही वाईट भाषण केलं नाही, परंतु या संस्कृतीचा भाग आहे. ताई बोलल्या की अनेक लोक, राजकीय लोक इथे होऊन गेले, त्यांचं एक संस्कृती होती. आतापर्यंत असं भाषण मी पण ऐकलं नाही पाचोऱ्यात. इतक्या घाणेरड्या पद्धतीने त्यांनी भाषण केलं. ठीक आहे, त्यांचा समाचार येणाऱ्या कालखंडामध्ये आपण घेणार आहोत. त्यांनी नीलम हॉटेलची चौकातली छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये थेपडे मार्केट आहे, त्याच्यावरती एक गाळे बांधलेले आहेत 12. आता इथे आम्ही अध्यक्ष राहिलो आहेत, पंडितांचे अध्यक्ष राहिले. गाळे बांधले का लिलाव करतो, लिलावामध्ये व्यापारी घेतात, ते व्यवसाय करतात. यांनी व्यापाऱ्यांना कळूच दिलं नाही, गुपचूप जाहिरात काढून घेतली, सगळे गाळे ठेवून घेतले, वेगवेगळ्या नावावर तिथे ऑफिस चाटून घेतलं. म्हणजे तेथे सुद्धा बेरोजगार, अरे 12 बेरोजगारांनी पोट भरलं असतं. तुम्हाला कार्यालयाला खाजगी जागा घ्या ना, परंतु नगरपालिकेच्या जागेवर डोळा ठेवला. हे सगळं आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी काढू. फक्त एक औपचारिक ते परवा जे काही बोलले त्याच्यावर आम्ही उत्तर दिलेलं आहे. आमच्या संस्थांबद्दल बोलले आणि ठीक आहे, तुम्ही करा, चौकशा करा, जे काही व्हायचं ते होईल आमचं, आम्ही बघू, ते फेस करू, पण तुम्हीही चौकशीला तयार राहा. हे जे काही खोके आहेत ना, याची चौकशी आम्ही निश्चितपणाने तुमची करू, एवढं सुद्धा आम्ही या ठिकाणी सांगतो. आज खरं म्हणजे दादा 2-3 दिवसापासून पाऊस नाही, म्हणजे पावसाने विश्रांती घेतली. आज खूप कामाचे दिवस होते, अपेक्षित नव्हतं की इतके लोक येतील. आमचं बजेट चुकलं आहे, आपण जेवण कमी लोकांना सांगितलं, वाढवावं लागेल, ते वाढवलं का? कारण की इतके लोक येतील असं वाटत नव्हतं. कामाचे दिवस आहेत ना, 8 दिवसापासून काहीच नाही, मका कुडून पडला आहे, कपाशी वेचायची राहिली आहे, सुकाळ टाकायची राहिली आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे किंवा शहरातल्या जनतेकडे किंवा कोणाच्या समस्यांकडे सतत दुर्लक्ष या आमदारांचं राहिलेलं आहे. स्वतःचा स्वार्थ, मी आणि माझे कार्यकर्ते, मी आणि माझा परिवार, एवढाच त्यांचा विषय राहिलेला आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, या निवडणुकीमध्ये सुरुवात आपल्याला नगरपालिकेपासून करावं लागेल. पाचोऱ्याची नगरपालिका आहे, भडगावची आहे, इथे परिवर्तन झालं की मग जिल्हा परिषद, तिथे परिवर्तन झालं तर मग काय, मग विधानसभा. नक्की.